S M B Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, जे काही भरतीसाठी आपण तयारी करत आहोत मुंबई उच्च न्यायालयाच्या, त्याची जी काही मित्रांनो पी डी एफ आहे बघा, या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पहा, ते व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल मित्रांनो. तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा तर बघा, जे काही व्हिडिओचं टायटल किंवा नाव आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्यावर क्लिक केल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक खाली टाकलेली आहे आपण, त्यावर क्लिक करा, तो ग्रुप नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी न्यू अपडेट, त्याचबरोबर हॉल तिकीट संदर्भामध्ये जे काही अपडेट असतील, चालू घडामोडीच्या पी डी एफ, तसेच पेपर संदर्भामध्ये जे काही एम सी क्यू असतील किंवा जे काही झालेले पेपर्स आहेत तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्या सगळ्या पी डी एफ मिळून जाणार आहेत एकदम फ्रीमध्ये. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली पहा, सर्वात पहिल्यांदा ते काम करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून खालीलपैकी कोणी पदभार स्वीकारलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, न्यायमूर्ती सूर्यकांत. लक्षात ठेवा मित्रांनो, न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकपाल कायद्याअंतर्गत दोषी शासकीय कर्मचाऱ्याला किती वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सात वर्षाची या ठिकाणी तरतूद करण्यात आली पहा. भारताच्या घटना दुरुस्तीने भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार टिंबटिंब यांना आहेत. तर कोणाला आहेत? संसदेला आहेत पहा. ऑप्शन क्रमांक एक संसद. लक्षात ठेवायचं आपल्याला संसद. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताच्या घटनेनुसार सार्वभौम भारताच्या घटनेनुसार टिंबटिंब सार्वभौम आहे. तर भारतीय जनता, ऑप्शन क्रमांक दोन भारतीय जनता. पुढचा प्रश्न मित्रांनो, संघ राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर संघ राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये सरन्यायाधीश, ऑप्शन क्रमांक दोन सरन्यायाधीशचा या ठिकाणी समावेश करता येणार नाही पहा. नेक्स्ट आहे पहा, भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमा अन्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? तर त्या संदर्भामधलं कलम आहे ऑप्शन क्रमांक एक, कलम सतरा. लक्षात ठेवा, कलम सतरा. सत्यमेव जयते हे वाक्य कोणत्या ठिकाणामधून घेण्यात आलेलं आहे? तो उपनिषद मुंडकमधून मित्रांनो हे घेण्यात आलेलं आहे. खालीलपैकी मूलभूत हक्क कोणता आहे? खालीलपैकी मूलभूत हक्क कोणता आहे? तर मतदानाचा हक्क. लक्षात ठेवा मित्रांनो, मतदानाचा हक्क. पुढचा प्रश्न आहे मित्र, राज्य सूचीमध्ये मित्रांनो जमीन हा विषय येतो कोणत्या राज्य सूचीमध्ये, समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये काय प्रश्न आहे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये अनामत रक्कम जप्त होऊ नये म्हणून झालेल्या मतदानाच्या टिंबटिंब इतके मत उमेदवाराला मिळणं आवश्यक असतं. तर बघा एक छेद सहा याचे योग्य उत्तर आहे पहा, किती? एक छेद सहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी किमान किती राज किमान टिंबटिंब राज्यामध्ये राज्य पातळीवर पक्ष म्हणून मान्यता असावी अशा प्रकारची एक अट आहे. तर मित्रांनो किती ऑप्शन क्रमांक चार, चार राज्यांमध्ये राज्य पातळीवर पक्ष म्हणून मान्यता असावी. नेक्स्ट पहा, भारतीय संविधानामधील टिंबटिंब या कलमा अन्वये लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन तीनशे एकवीस. लक्षात ठेवा तीनशे एकवीस. पुढचा प्रश्न आहे बघा, उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती? कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती? तो ऑप्शन क्रमांक तीन धनंजय चंद्रचूड. लक्षात ठेवा धनंजय चंद्रचूड. या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारलेलं आहे? तर बघा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हे स्वीकारलेलं आहे पहा. महापौर, नगरसेवक तर टिंबटिंब आमदार. त्याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन मुख्यमंत्री आमदार.
नेक्स्ट पहा, स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान हे जे काय पद आहे कोणी भूषवलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सरदार वल्लभभाई पटेल यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? ऑप्शन क्रमांक तीन सुचेता कृपलानी. लक्षात ठेवायचं आपल्याला, सुचेता कृपलानी. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यसभेत जाणारी पहिली चित्रपट अभिनेत्री कोण? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक चार नरगिस दत्त याचं योग्य उत्तर होईल. खालीलपैकी टिंबटिंब हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री होते. तर कोण होते बघा, ऑप्शन क्रमांक चार नसिकराव तिरपुडे होते. पहा, गोवा राज्याचे उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर गोवा राज्याचे जे काय उच्च न्यायालय आहे मित्रांनो कोणत्या ठिकाणी आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. बघा, मुंबई या ठिकाणी आपलं याचे योग्य उत्तर आहे. पहा कुठं? मुंबई या ठिकाणी. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ मित्रांनो पुण्यामध्ये नाही. पहा, लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर लोकसभेचे पहिले सभापती होते ग वा मावळणकर होते. पहा, शांतीचा संदेश कोणत्या रंगामधून मिळतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पांढरा रंग. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता आहे? तर जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश भारत आहे. पहा, नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणते मुख्यमंत्री मराठवाड्यामधले नाहीत? खालीलपैकी कोणते मंत्री मराठवाड्यामधले नाहीत? तर सुधाकरराव नाईक याचे योग्य उत्तर आहे. पहा, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कोणतं पद भूषवलं नाही? तर कोणतं मित्रांनो कोणतं पद त्यांनी भूषवलेलं नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार उपराष्ट्रपती. लक्षात ठेवा, उपराष्ट्रपती. प्रत्येक देशाची स्वतःची एक निशाणी असते, त्या निशाणीलाच टिंबटिंब असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? राजमुद्रा असं म्हणतात. पहा, कोणत्या वर्षी, काय प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली होती? बघा, तर औरंगाबादचं नवीन नाव काय? छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे ब्याऐंशी. मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, किती? एकोणीसशे ब्याऐंशी. पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर सरोजिनी नायडू होत्या. पहा ऑप्शन क्रमांक चार सरोजिनी नायडू. पंजाब राज्याची निर्मिती केव्हा झाली? पंजाब राज्याची निर्मिती केव्हा झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. निवडणूक प्रचार केव्हा थांबवला जातो? जी काही निवडणूक असते त्याचा प्रचार कधी थांबवला जातो? तर मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर. किती? अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार थांबवला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असं कोणी म्हटलेलं आहे? मित्रांनो असं म्हटलेलं आहे ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांनी. नेक्स्ट पहा, कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेमध्ये विशेष प्रतिनिधित्व देण्यात आलं? मित्रांनो याचं योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक शीख. नेक्स्ट मित्रांनो, भारतीय संविधान हे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये कोणत्या संकल्पनेला शेवटचा क्रम दिला आहे? तर मित्रांनो कोणत्या प्रस्तावनेला शेवटचा क्रम दिला आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार बंधुता. लक्षात ठेवा बंधुता. पुढचा प्रश्न मित्रांनो, या तारखेपासून भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे असं भारतीय राज्यघटनेने घोषित केलं. तर कोणती तारीख होती ही? तर ऑप्शन क्रमांक दोन तीन एक एकोणीसशे सत्याहत्तर लक्षात ठेवायचं आपल्याला. नेक्स्ट पहा, भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झालं? तर मित्रांनो काय या ठिकाणी सम्मिलित झालं? त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा केवळ ब याचं योग्य उत्तर आहे पहा राष्ट्राची अखंडता. फाजल अली कमिशनचे सदस्य कोण होते? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर आहे फक्त अ आणि ब. बघा के एम पन्नीकर आणि हृदयनाथ कुंजरू हे दोनच होते पहा. नेक्स्ट आहे पहा, टिंबटिंब हे भारताचं क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आहे. तर सर्वात लहान राज्य कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गोवा हे राज्य. लक्षात ठेवायचं आपल्याला गोवा. नेक्स्ट आहे मित्रांनो, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषेवर प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते मित्रांनो? एस केदार. लक्षात ठेवा, न्यायालयीन एक्स एस केदार हे होते पहा. हरियाणा राज्याची निर्मिती कोणत्या दिवशी झाली? तर मित्रांनो हरियाणा राज्याची निर्मिती एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली पहा. कायदा केव्हा बनवण्यात आला? तर भारतीय नागरिकत्व कायदा मित्रांनो केव्हा बनवण्यात आला? तर एकोणीसशे पंचावन्न मध्ये बनवण्यात आला पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो की क्ष या ब्रिटिश महिलेस खालीलपैकी कोणत्या कारणाने भारतीय नागरिकत्व मिळेल? तर मित्रांनो कोणत्या कारणामुळे मिळेल? त्याचे योग्य उत्तर आहे पहा, तिने भारतीय पुरुषाची विवाह केला तर तिला नागरिकत्व मिळेल पहा. ओबीसी चळवळ ओबीसी चळवळ प्रभावित झाली. तर ओबीसी चळवळ कशामुळे प्रभावित झाली? मंडल आयोगामुळे. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक मंडल आयोगामुळे. नेक्स्ट मित्रांनो, मूलभूत हक्काच्या संरक्षणासाठी जबाबदारी कोणावर आहे? तर मित्रांनो कोणावर आहे? तर न्यायमंडळ याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार न्यायमंडळ. भारतीय राज्य घटनेच्या कलम बारानुसार राज्य या संज्ञेमध्ये खालीलपैकी कोणती संस्था किंवा यंत्रणा अंतर्भूत होत नाही विचारलंय. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन उच्च न्यायालय. पद्धती राज्यघटनेतील भाषा कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर जपानकडून मित्रांनो ही घेतलेली आहे. खालीलपैकी कोणती जोडी या ठिकाणी बरोबर जुळते? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ठराविक शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण किंवा धार्मिक उपासनांना उपस्थित राहण्याचं स्वातंत्र्य हे अनुच्छेद अठ्ठावीस मध्ये पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस मधील सूचनापत्राचा समावेश एकोणीसशे पन्नासच्या भारतीय संविधानामध्ये कसा केला आहे? तर मित्रांनो कसा केला आहे? तर मार्गदर्शक तत्वानुसार मित्रांनो याचे योग्य उत्तर पहा, मार्गदर्शक तत्वे. मार्गदर्शक तत्वे कोऱ्या चेक प्रमाणे आहेत, ज्यांचे वटवणे बँकेचे इच्छेवर सोडले आहे असं कोणी म्हटलेलं आहे? तर असं मित्रांनो कोणी म्हटलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, के टी शाह, के टी शाह यांनी म्हटलेलं आहे. मार्गदर्शक तत्वांच्या प्रकरणातील कोणतं कलम हे मादक पेयाच्या बंदी घालण्याशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, कलम सत्तेचाळीस. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये समान न्याय आणि गरिबांना मोफत कायदेशीर सहाय्य देण्याची तरतूद करण्यात आली आहे? तर मित्रांनो कलम एकोणचाळीस ए लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन कलम एकोणचाळीस ए याचं योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणतं मूलभूत कर्तव्य नाही विचारलंय? तर मित्रांनो संविधानाचे पालन करणे, संविधानाचा आदर्श, संस्था, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत यांचा आदर करणे हे आहे पहा. देशाचे संरक्षण आणि देशसेवा करण्यास तयार राहणे हे सुद्धा आहे. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचं मोल जाणून जतन करणे. परंतु मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी हे कर्तव्य नाही पहा, पंचायत राजची निर्मिती करणे. भारतामध्ये आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवलं आहे? तो डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन क्रमांक एक राजेंद्र प्रसाद. भारताचे कोणते मुख्य न्यायाधीश होते ज्यांनी काही काळ प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो एम हिदायतुल्ला, ऑप्शन क्रमांक दोन एम हिदायतुल्ला. नेक्स्ट मित्रांनो, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती असतो पहा. राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात. काय प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात पंतप्रधानांच्या सल्ल्याने, ऑप्शन क्रमांक एक पंतप्रधानांच्या सल्ल्याने. खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण होते? खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण होते? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन मनमोहन सिंग होते पहा. खालीलपैकी पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? तर लोकसभेला असतात, ऑप्शन क्रमांक चार. त्यांना टिंबटिंब बनण्याची परवानगी नाही तर संसद सदस्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, घटनेच्या कलम ब्याऐंशी मधील सध्याच्या तरतुदीप्रमाणे राज्या राज्यामध्ये लोकसभेच्या जागांचे समायोजन यापुढे कोणत्या वर्षानंतर होऊ शकतं? तर कोणत्या वर्षानंतर होऊ शकतं? तर दोन हजार सव्वीस लक्षात ठेवायचं आपल्याला. राष्ट्रीय प्रतिज्ञेचे लेखक जनक आणि पदेमरी व्यंकट सुब्बराव आहेत, हे विधान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे विधान कसं आहे बघा, सत्य आहे.
बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण होत्या? तर बिनविरोध निवडून येणाऱ्या पहिल्या महिला सभापती होत्या मित्रांनो मीरा कुमार. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली व्हॉट्सअप ग्रुपची, नक्की जॉईन करा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन एम अनंत सयनमन अयंगार हे होते. पहा नेक्स्ट आहे पहा, लोकसभा सदस्य सभागृहामध्ये कोणाला उद्देशून बोलतात? तर कोणाला उद्देशून बोलतात? सभापती अध्यक्षांना बोलतात. पहा, भारत सरकारचे कामकाज अधिक सोयीस्कररित्या चालावे म्हणून राष्ट्रपतींना कायदे करण्याचा अधिकार आहे. पहा, तर मित्रांनो कोणते कायदे करण्याचा अधिकार आहे? तर नियम, ऑप्शन क्रमांक दोन नियम कायदे करण्याचा अधिकार आहे. पहा, सेक्शन टिंबटिंब अन्वये संसदेच्या दोन्ही सदनांसमोर वार्षिक वित्तीय पत्रक ठेवले जाते. तर कलम एकशे बारा मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन कलम एकशे बारा. संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या एकूण पंचेचाळीस स्थायी समिती आहेत, त्यापैकी टिंबटिंब या दोन्ही सभागृहाच्या मिळून बनलेल्या संयुक्त स्थायी समिती आहेत. चला द्या उत्तर. त्याचे उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन चोवीस या दोन्ही सभागृहाच्या मिळून बनलेल्या संयुक्त स्थायी समिती आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्यात कोणती संसदीय समिती कळीची भूमिका बजावते? तर लोकलेखा समिती, ऑप्शन क्रमांक तीन लोकलेखा समिती. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोणाकडून होते? सांगा पटकन. तर राष्ट्रपतीकडून होते. पहा ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती. नेक्स्ट आहे पहा, केंद्र विरुद्ध राज्य, केंद्र विरुद्ध राज्य यांच्यातील वादावर निर्णय देणे हा सर्वोच्च न्यायालयाचा टिंबटिंब स्वरूपाचा अधिकार आहे. तर बघा प्रारंभिक स्वरूपाचा अधिकार आहे. कसा? प्रारंभिक. भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणतं आहे? भारतीय न्यायपालिकेचं तर बघा एकेरी एकात्म न्यायपालिका हे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. नेक्स्ट आहे मित्रांनो, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झालं? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पहा, भारतीय राज्य घटनेची नव्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार चौदा कोणत्या बाबीशी संबंधित होती? तर सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका. पुढचा प्रश्न मित्रांनो, योग्य निकाल देण्यासाठी न्यायमंडळाने टिंबटिंबांचा अवलंब करणे आवश्यक असतं. तर कशाचा अवलंब करणे आवश्यक असतं? तर नैसर्गिक न्यायाची तत्वे, ऑप्शन क्रमांक तीन नैसर्गिक न्यायाची तत्वे. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटना दुरुस्ती घटनाबाह्य झाली आहे?
तर बघा ऑप्शन क्रमांक तीन नव्याण्णवी घटना दुरुस्ती. कितवी? नव्याण्णवी. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रत्येक स्थितीमध्ये राज्यपालास निरंकुश विवेक विवेकबुद्धीचा प्रयोग करण्याची मुभा दिली तर भारतीय संघराज्य रच्यता ही विखुरलं जाईल. वरील वाक्य खालीलपैकी एकाने राज्यपालाच्या अधिकाराबाबत केलं आहे. तर कोणाच्या अधिकाराबाबत केलं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक यशवंतराव चव्हाण आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणाला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल. लक्षात ठेवा मित्रांनो, राज्यपाल मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे राज्यपाल. पुढचा प्रश्न मित्रांनो, एक हॉटेल चालवणे आणि पाहुण्यांचे आदरातिथ्य करणे राज्यपालाच्या कार्याचं अशा प्रकारे वर्णन कोणी केलं होतं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन के एम मुन्शी यांनी केलं होतं पहा. ऑप्शन क्रमांक दोन के एम मुन्शी. नेक्स्ट पहा, राज्यपालांचे योग्य घटनात्मक स्थान आहे. काय प्रश्न आहे बघा, राज्यपालांचं योग्य घटनात्मक स्थान असं आहे, कसं आहे? तर पहा या ठिकाणी राज्यपाल राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करतात, हे असं पहा स्थान आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, राज्यातील मंत्र्यांचं वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर कोणाला आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन राज्य विधानसभा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रशासकीय अधिकारी लोकनियुक्त पदाधिकारी यांच्यातील समन्वयाबाबत अधिकाऱ्यांनी होय तर पदी अधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे, हे प्रसिद्ध उद्गार कोणाचे आहेत? हे प्रसिद्ध उद्गार मित्रांनो यशवंतराव चव्हाण यांचे आहेत पहा. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी कोणती खाती केंद्रीय मंत्री म्हणून सांभाळली होती? तर कोणती खाती आहेत मित्रांनो ते त्यांनी सांभाळली होती? तर परराष्ट्र व्यवहार आणि गृह वित्त, लक्षात ठेवा ही खाती सांभाळली होती. घटक राज्याचे कोणते सभागृह प्रथम परंतु कनिष्ठ आहे? तर विधानसभा मित्रांनो याचे योग्य उत्तर येईल विधानसभा. महाराष्ट्र विधिमंडळ सुवर्ण महोत्सवाचे वर्ष कोणतं आहे? तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा. विधानसभेची किती सदस्य संख्या असू शकते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, साठ ते पाचशे इतके असू शकते पहा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस प्रमाणे स्थापन केलेल्या मुंबई प्रांताच्या विधान परिषदेची पहिली सभा वीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी टिंबटिंब या ठिकाणी झाली. तर बघा पुणे या ठिकाणी झाली पहा, लक्षात ठेवायचे पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे विचारलंय, सांगा पटकन कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे? तर बिहारमध्ये आहे पहा, ऑप्शन क्रमांक एक बिहार. एकोणीसशे बासष्ट मधील निवडणुकाच्या वेळी महाराष्ट्र विधानसभेमध्ये किती जागा होत्या? तर बघा दोनशे चौसष्ट जागा होत्या, लक्षात ठेवायचं आपल्याला दोनशे चौसष्ट जागा होत्या पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, विधानसभेमध्ये समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो आता याचं उत्तर योग्य कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की याचा अधिकार कोणाला आहे. आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही नक्की पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो नक्की जॉईन करा. आणि ज्यांनी कोणी अजून दोनशे एकोणपन्नास रुपयाच्या पी डी एफ घेतल्या नसतील तर समोर पहा, मी सांगणारच तुम्हाला सगळी माहिती, घेऊन टाका लवकर. पर्यंत आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ तयार केलेले आहेत पहा. ह्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याची सुद्धा या ठिकाणी पी डी एफ मिळून जातील मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.